कुळगाव बदलापूर नगरपरिषदेने नागरिकांच्या सोयीसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले असून आता घरपट्टीची रक्कम ऑनलाईन पद्धतीने भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. यामुळे नागरिकांना थेट पालिकेच्या कार्यालयात जाऊन रांगेत उभे राहण्याचा त्रास टाळता येणार आहे. विशेषतः ज्यांना वेळेअभावी पालिकेच्या कार्यालयात जाणे शक्य होत नव्हते, त्यांच्यासाठी ही सुविधा अतिशय फायदेशीर ठरणार आहे. नागरिकांना आपली घरपट्टी ऑनलाईन भरण्यासाठी https://mahaulb.in/mahaulb/index या अधिकृत वेब पोर्टलला भेट द्यावी लागेल. या वेबसाईटवर प्रवेश केल्यानंतर ऑनलाईन पेमेंट टॅबवर क्लिक करून मालमत्ता बिल भरणा हा पर्याय निवडावा लागेल. त्यानंतर मालमत्ता क्रमांक प्रविष्ट करून आवश्यक तपशील तपासावा. देय रक्कम, ईमेल ID, mobile क्रमांक भरण्यासोबतच दिलेल्या कॅप्चा कोडची पूर्तता करावी आणि पेमेंटसाठी इझी बज ही सुविधा निवडावी. सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर रक्कम भरा या पर्यायावर क्लिक करून ऑनलाईन पेमेंट प्रक्रिया पूर्ण करता येईल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पेमेंट केल्यानंतर नागरिकांना त्यांची पावती ऑनलाईन स्वरूपातच मिळेल. मात्र पावती प्रिंट करण्यासाठी वेबसाईटवर भेट दिल्यानंतर पॉपअप अलाव करणे आवश्यक आहे, अन्यथा पावती डाउनलोड करता येणार नाही. ही सुविधा सुरू झाल्यामुळे नागरिकांचा वेळ आणि श्रम दोन्हीही वाचणार आहेत. विशेषतः व्यावसायिक वर्ग, नोकरदार तसेच ज्येष्ठ नागरिकांना याचा मोठा फायदा होईल. यापूर्वी अनेक नागरिक सुट्टीच्या दिवशी नगरपालिकेच्या कार्यालयात जाऊन बिल भरण्यासाठी वेळ काढत होते. मात्र आता घरबसल्या हे काम सहज करता येणार आहे. डिजिटल युगात सरकार आणि स्थानिक प्रशासन नागरिकांना सुविधा देण्यासाठी प्रयत्नशील असून ही ऑनलाईन सुविधा त्यातच एक भाग आहे. त्यामुळे कुळगाव बदलापूर येथील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा आणि वेळेची बचत करावी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.